नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट सांगणारा मी Umakant Pardhi. आजची गोष्ट कल्पना नाही, ही एक खरी भयावह घटना आहे. शांत रात्र, सुनसान रस्ता आणि एक असा अनुभव जो आजही मला झोपू देत नाही.
Palsana Limbayat Rod, रात्री एक वाजताचा छलावा. दिवसभर पोर्टरच्या ऑर्डर डिलिव्हरी करत करत आज फारच उशीर झाला होता. शरीर थकलं होतं, पण काम संपवून घरी जायची घाई होती. रात्री जवळपास एक वाजताचा सुमार होता. पलसाणाकडून लिंबायतकडे निघालो. रस्ता पूर्णपणे ओसाड. न गाड्यांचा आवाज, न माणसांची चाहूल. पूर्ण रोडवर फक्त मी आणि माझी गाडी. थंडी असूनही वातावरण विचित्र वाटत होतं. त्या शांततेत अचानक एक आवाज कानावर पडला, "ए भाई." मी गाडी थांबवली. रस्त्याच्या कडेला एक माणूस उभा होता. चेहरा थकलेला, कपडे मळके, डोळे खोल गेलेले. तो जवळ आला आणि म्हणाला, "मुझे आगे तक छोड़ दो भाई, बहुत थक गया हूं." काही क्षण विचार केला, पण माणूस थकलेला दिसत होता. मी त्याला बसवून घेतलं. गाडी सुरू केली. काही वेळ शांतता होती. मग तो अचानक बोलू लागला, "भाई, इतना टाइम हो गया आपको, आपको डर नहीं लगता क्या?" मी शांतपणे उत्तर दिलं, "नाही." तो पुन्हा शांत झाला. पण थोड्या वेळानं त्याच्या ओठांतून कुजबूज ऐकू येऊ लागली. काहीतरी मंत्र जप करत असल्यासारखा. मी दुर्लक्ष केलं. थोड्याच वेळात त्याने पुन्हा विचारलं, "आपने कभी भूतप्रेत देखा है?" मी ऐकलंच नाही. त्याने पुन्हा तोच प्रश्न विचारला. तेव्हा मी चिडून म्हणालो, "भाई, ऐसे फालतू सवाल क्यों कर रहे हो? आप ही बताओ, आपने कभी भूतप्रेत देखा है?" तो अचानक गप्प झाला. मी मिररमधून त्याच्याकडे पाहिलं. "क्या हुआ भाई, चुप क्यों हो गए?" तेव्हा तो हळू आवाजात म्हणाला, "मैं खुद मर चुका हूं." मला हसू आलं, असं काहीतरी बोलतोय म्हणून. तो म्हणाला, "आपको झूठ लग रहा है क्या?" मी मिररमध्ये त्याच्याकडे पाहतच होतो आणि क्षणात तो गायब झाला. पाठीमागची सीट रिकामी. त्या थंड रात्रीतही माझ्या अंगातून घाम फुटला. हात थरथर कापू लागले. गाडी थांबवायची हिंमत झाली नाही. मी वेग वाढवला. डोळे फक्त रस्त्यावर. आजही आठवलं तरी अंगावर काटा येतो. सूचना: चुकूनही पलसाणा ते लिंबायत रोडवर रात्री एक वाजताच्या सुमारास प्रवास करू नका, कारण तिथे तो छलावा वाट पाहत असतो.